आपला बालेकिल्ला आहे, आपण गाफील राहून चालणार नाही, तर ताकदीनं या निवडणुकीमध्ये आपल्याला उतरावं लागेल. आदरणीय मुकुल वासनिक साहेबांच्या नेतृत्वाखाली या सगळ्या परिसरामध्ये एक चांगला नेटवर्क काँग्रेसचं या ठिकाणी, ते नेटवर्क चांगल्या पद्धतीने या विधानसभेमध्ये कसं आपल्याला उपयुक्त करता येईल ही भूमिका आपल्याला घ्यावी लागेल आहे. सगळ्यात मोठा विषय आहे तो प्रीपेड मीटरचा. हा या महाराष्ट्रातला सगळ्यात कळीचा मुद्दा आहे, ज्याच्यावर आम्ही सातत्याने या ठिकाणी बोलतो. मला लोकांना इथं मुद्दा म्हणून सांगायचं आहे की आज जो मोबाईल आपल्या हातामध्ये आहे त्याचे पैसे भरल्याशिवाय मोबाईल चालत नाही, बरोबर आहे ना? आता भाजपनं घरातली लाईट ही अशीच प्रीपेड आणलेली आहे, म्हणजे 1 तारखेला पैसे भरावे लागतील तर 30 दिवस पंखा चालणार आहे, नाहीतर चालणार नाही. हे मान्य करायचं आहे का? जोरात सांगा. हे मान्य करायचं नसेल तर या प्रीपेड मीटरच्या उलटी भूमिका आपल्याला त्या ठिकाणी घ्यावी लागेल. वीज दर 37% वाढलेला आहे, याच्यावर आपल्याला एक मोठं आंदोलन त्या ठिकाणी उभं करावं लागेल. वर्ध्यापासून गोव्याला जाणारा वासनिक साहेब शक्तीपीठ महामार्ग हा शेतकऱ्यांच्या मुळावर त्या ठिकाणी उठलेला आहे. या महामार्गाविरोधात या सगळ्या जिल्ह्यांमध्ये वातावरण या ठिकाणी शेतकरी या रस्त्याच्या विरोधात आहे. अनेक मुद्दे आहेत की या सरकारच्या पापाचा घडा भरलेला आहे, तो लोकांच्या पर्यंत घेऊन जाण्याची जबाबदारी पुढच्या 2 महिन्यात तुम्हाला आम्हाला सर्वांना या ठिकाणी करावी लागेल. आणि आपण निश्चितपणे केलो तर यश आपलं आहे, महाविकास आघाडीची सत्ता येणार यामध्ये कुठेही शंका नाही, परंतु त्यात काँग्रेसचा टक्का हा सिंहाचा असला पाहिजे, ही जबाबदारी आपण सगळ्यांनी या ठिकाणी घ्यावी. आदरणीय रमेश चेन्निथला जी का धन्यवाद देता हूं कि आपने पूरे जिले में, सर बहुत ही खुशी है कि पूरे जिले में जा रहे, सबको मिल रहे, सबसे संवाद कर रहे और रात को 12, 1-1 बजे तक हमारा दौरा चल रहा है. रात को 1 बजे भी लोगों को हम लोग मिल रहे, इतना उत्साह लोगों में जिसका उल्लेख यहाँ पे हुआ. नांदेड़ की स्थिति हमने देखे तो हम पूरा वातावरण बदल गया ये देखने के लिए आया. तो या सगळी परिस्थिती ही आता मतात रूपांतर करायचा प्रयत्न आपल्याला करावा लागेल. 20 तारखेपर्यंत सगळ्या इच्छुकांना माझी विनंती आहे, तिकीट कुणालाही मिळो, 20 तारखेपर्यंत मतदार नोंदणीची नावं या ठिकाणी नोंदवणं गरजेचं आहे. जे मतदार चुकलेले आहेत त्यांची नावं नोंदवणं गरजेचं आहे, पत्ता बदललेला आहे त्यांची नावं नोंदवणं गरजेचं आहे. आता पक्षाकडे मतदार याद्या आलेल्या आहेत, अनेक ठिकाणी इलेक्शन कमिशन आपल्या हक्काचे मतदार हे दुसऱ्या बूथमध्ये टाकता अनुभव आपल्याला लोकसभेमध्ये काही ठिकाणी आले आणि म्हणून आपल्याला आत्ताच लक्ष राहावं लागेल की विधानसभेला ह्या सगळ्या गोष्टी मागे ठेवून आपल्याला पुढे जाण्याची भूमिका आपल्याला स्वीकारावी लागेल. आणि आम्हाला विश्वास आहे विदर्भ हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. येणारा भविष्यकाळ काँग्रेसचा जास्तीत जास्त आमदार, इथून आमचा स्ट्राईक रेट हा 100% असेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
हॅलो, यानंतर महाराष्ट्राची मुलूक मैदान तोफ आणि विधानसभेतील विरोधी पक्षनेते आदरणीय विजयभाऊ वडेट्टीवार यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
अमरावती यवतमाळ जिल्ह्यातील काँग्रेस कार्यकर्त्याच्या मेळाव्याला उपस्थित महाराष्ट्राचे प्रभारी आणि ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे जनरल सेक्रेटरी, एक उत्तम कुशल संघटक माननीय रमेश चेन्नीथाला साहेब, आपले प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले साहेब, आमचे अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे महासचिव आदरणीय नेते मुकुलजी वासनिक साहेब, माननीय आदरणीय अविनाश पांडे साहेब महासचिव, आमचे CLP leader आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आदरणीय बाळासाहेब थोरातजी, सतीशजी बंटी पाटील, खासदार सन्माननीय बळवंतजी वानखेडे, खासदार सन्माननीय सुशीलभाई धानोरकर, माजी मंत्री आदरणीय या जिल्ह्याच्या आणि या विदर्भाच्या महाराष्ट्राच्या एक धडाडीच्या आणि लढणाऱ्या नेत्या म्हणून ज्यांचा परिचय आहे यशोमतीताई ठाकूर, माजी मंत्री शिवाजीराव मोघे साहेब, माजी आमदार सुनीलजी देशमुख साहेब, माजी मंत्री अनिस अहमद साहेब, माननीय वीरेंद्रजी जगताप साहेब, वसंतराव फुटके साहेब माजी मंत्री, सन्माननीय माजी आमदार वजाहत मिर्झाजी, माजी आमदार वामनराव कसावरजी, महिला अध्यक्षा आमच्या संध्याताई सवालखे, युवक अध्यक्ष कृणाल राऊत, नाना भाऊ गावंडे, सिद्धार्थ हत्तीअंबोरेजी, अमरावती जिल्ह्याचे अध्यक्ष बबलूभाऊ देशमुख, आदरणीय प्रफुल्लजी मानकर यवतमाळ जिल्हाध्यक्ष, काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, नेते आणि उपस्थित माझ्या सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ बांधवांनो, भगिनीनो आणि मित्रांनो, 4-5 दिवसाच्या अखंड दौऱ्यानंतर या आई रुक्मिणीच्या जिल्ह्यामध्ये आम्ही आलो. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या विचारांनी पावन झालेली भूमी, गाडगे महाराजांच्या पवित्र अशा विचाराने सिंचलेली ही जमीन, या जमिनीमध्ये आपण सर्वांनी माननीय चेन्नीथाला साहेब, माननीय आमचे अध्यक्ष नानाभाऊ मुकुल वासनिक साहेब यांचं आपण जे जोरदार स्वागत केलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि त्यापेक्षाही आपण 22 वर्षानंतर या ठिकाणी काँग्रेसचा खासदार निवडून आला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून अभिनंदन करतो. यशोमतीताई आणि त्यांच्या सर्व टीमच्या मनापासून अभिनंदन. याच अमरावतीचा गड लोकसभेचा तो पुन्हा तो झेंडा अभिमानानं तिरंगा या ठिकाणी लहरतो आहे, डोलतो आहे, याचा सगळ्या आपल्या सगळ्यांना अभिमान आहे. पण तोच तिरंगा पुन्हा विधानसभेमध्ये आपल्याला पुन्हा उंच न्यायचा आहे आणि या भ्रष्ट सरकारला सत्तेतून खाली खेचायचं आहे. महायुती, महाभ्रष्टाचारी, महापापी, दरोडेखोर, चोर, लुटारू, डाकू या सरकारला आता हाकलायचं आहे. हे उपाध्या कमी पडतील. 40% कमिशन गेलंय नालायकांचं. तिघे मिळून चोर चोर मावस भाऊ, तिघे मिळून दाबून खाऊ, असं चाललंय आता. आणि शीतयुद्ध प्रचंड चाललंय, लढत आहे टक्केवारीसाठी. तिघांचाही एम्ब्युलन्स घोटाळा, 10,000 कोटीचा घोटाळा, एम्ब्युलन्स घोटाळा, 3,000 कोटीमध्ये काम झालं असता 10,000 कोटी रुपयाचा काढला. PIL दाखल केली. आम्ही लढतो आहोत. रोज जमिनी विकण्याचं काम सुरू आहे. मुंबईतल्या मोक्याच्या जमिनी, 10 लाख कोटीच्या जमिनी या खोकेबाज, धोकेबाज, बोक्या सरकारने अदानीच्या खिशात घालण्याचं पाप केलेलं आहे. कवडी मोल दरांनी जमिनी घातल्या. 5 लाख कोटीचे टेंडर मागच्या 2 वर्षामध्ये झाले. 30% भावानी टेंडर दिले गेले. 30% भाव, 1.5 लाख कोटी रुपयाचा भ्रष्टाचार या लोकांनी टेंडर मध्ये केलेला आहे. भ्रष्टाचाराने अखंड बुडालेलं सरकार, भ्रष्टाचारामध्ये या सरकारने महाराष्ट्राला सगळ्यात पुढे नेलं आणि विकासामध्ये मात्र 1 नंबरच्या महाराष्ट्राला गुजरातच्या मागे 11 नंबरवर नेऊन ठेवलंय. या सरकारला आता खऱ्या अर्थानं या राज्यामध्ये लवकरात लवकर कसं घालवता येईल हा निर्धार आपण आता केला पाहिजे. ओ ओरबडून ओरबडून खाताय. समृद्धीमध्ये सगळ्यांची समृद्धी झाली. हा समृद्धी महामार्ग केलाय. टक्केवारीनी समृद्धीची वाट लावली. हजारो लोकांचा जीव गेला. कुर्ल्याची जमीन असेल, ठाण्याची जमीन, मोक्याच्या जमिनी दिल्या गेल्या. कृषीमध्ये फार प्रचंड मोठे घोटाळे आले. हे सरकार 40% वर कमिशन खोरीचं सरकार झालं. या सरकारची ओळख महाराष्ट्रामध्ये टेंडरबाज आणि कमिशनखोर सरकार म्हणून आपण आता या सरकारची ओळख महाराष्ट्रामध्ये निर्माण केली आहे. आपण तीच माहिती सगळ्या कार्यकर्त्यापर्यंत पोहोचण्याची आवश्यकता आहे. आता एक म्हण आहे ना, मताची झाली कडकी म्हणून बहीण आठवली, चांगली जिरवली ना यांची. 400 पार ले, 400 पार, 400 पार. एक आपला नेता राहुल गांधींनी देश भ्रमण केला आणि 400 क्या तुम थोडं मागे चला, थोडं मागे, विनंती आहे. 400 पार 250 के अंदर लाके रखते. तुम्ही पाहिलंय पार्लमेंटमध्ये विरोधी पक्ष नेता म्हणून राहुलजींनी जो आवाज बुलंद केला, 56 इंचची छाती हे चालत होती, आता शिवून गेली, 26 इंचा सुकून गेली. नजरेला नजर मिळवू शकत नाही, कारण पापाचा भांडाफोड रोज राहुल गांधी आमचे लोकसभेमध्ये करतायत, त्यामुळं त्यांचा आवाजच सिमून गेला. जय श्रीराम जोरानं आवाज करत होते, आता जय श्रीराम म्हणतात. सभागृहात पाहिलं तुम्ही, आवाजच निघत नाही, कुतून आवाज निघतो. कारण जिथे जिथे राम तिथे तिथे यांचं तमाम केलं काम. तो अयोध्याला असू दे, रामेश्वरम असू दे किंवा रामटेक असू दे, जिथे रामाचा होता पाय पडला तिथे तिथे भाजपाला हे राम म्हणण्याची पारी आणली. हे राहुल गांधींची कमाल आहे. या राहुलजीने आमच्या ते कमाल करून दाखवली, आपल्या नेत्यांनी कमाल करून. आणि म्हणून तुम्हाला विनंती आहे, महाराष्ट्राच्या देशाच्या संविधानासाठी आपण लढणार, आता महाराष्ट्राच्या अभिमानासाठी आपल्याला लढावं लागणार आहे. महाराष्ट्राच्या अभिमानासाठी आपल्याला लढावं लागणार आहे. का अभिमान गहाण ठेवलाय गुजरात, सगळ्या संस्था जात आहेत गुजरात, सगळे उद्योग गुजरातला चालले, तिथल्या बेरोजगारावर प्रचंड संकट कोसळलंय. काल परवा नाशिकमध्ये महिंद्राचा उद्योग 25,000 कोटीचा उद्योग पडवला. आणि हे सरकार सांगताय मोदी साहेब भ्रष्टाचार मुक्त सरकार. काय या सरकारची ओळख? निवडणुकीच्या लोकसभेच्या पूर्वी अजित पवारांना आरोप केलाय 70,000 कोटी खाले, 4 दिवसामध्ये परत घेतलंय आणि पक्षामध्ये घेऊन त्यांना सन्मानानं चावी दिली, खांद्यावर हात ठेवलाय. बेटा अजित, अजित ने बोला, बोलो सरदार, सरदार बोलिए. बेटा अजीत कितना खाया? सरदार 70,000 करोड़ खाया. अरे अजीत कम खाया, ये तिजोरी की चाबी ले जा, इससे भी ज्यादा खा जा, थोड़ा शिंदे को दे जा और थोड़ा ज्यादा माल हमको भी दे जा. हे भ्रष्टाचाराची यांची वर्णन म्हणजे भ्रष्टाचारामध्ये पूर्ण अखंड बुडालेलं आहे सरकार. सीबी ईडीआयचा धाक दाखवून अनेकांना घेऊन गेले.
काय नांदेडला होतो बाळासाहेब, काय वातावरण होतं नांदेडमध्ये. बंटी पाटील साहेब, नांदेडचं वातावरण बदललंय, पूर्ण बार साफ करून टाकलं. जाऊ दे, काँग्रेस वो है, काँग्रेस नैसर्गिक जंगल आहे. इथे झाड गेला तरी दुसरा झाड आपोआप उगवतो. आणि भाजपा म्हणजे प्लांटेशनचं जंगल आहे, पाणी देत राहा तोपर्यंत जिवंत, पाणी देणं बंद, झाड मेल्याशिवाय राहत. हे भाजपचे आणि काँग्रेसचे. म्हणून काँग्रेस हा विचार आहे. आज स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांची पुण्यतिथी आहे. त्याने म्हटलं होतं काँग्रेस पक्ष नाही, काँग्रेस विचार आहे. आणि तो विचार घेऊन काँग्रेस पक्ष पुढे जातो आहे. दिवस वाईट येतील, काँग्रेस हा जमिनीत रुतलेला पक्ष आहे, जमिनीचे खोलवर जमीन केलेली मुळे आहे. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. आपला नेता लढतोय, महाराष्ट्रातील आमचे सर्व नेते लढतायत. आणि विशेष करून या भागामध्ये यशोमती ताई, नंतर बोला, यशोमती ताईने एवढं ताकद दिलं, बळवंतरावांना 2 वर्षापूर्वीच खासदार केलं. आम्ही म्हणत होतो बळवंतराव खासदार, बळवंतराव खासदार होतील का नाही वाटत होता. आणि यशोमती ताईंनी बळवंतरावांचं नाव आमदारातून खासदार म्हणून खासदार करून टाकलं. पुढच्या वेळेस ज्याला ज्याला आमदार म्हणायचं, खासदार आमदाराला खासदार, आपण 2 वर्षापासूनच म्हणू तू खासदार, तू खासदार, तो झाल्याशिवाय राहत नाही. यशोमती ताईंच्या म्हणण्यानुसार झाल्याशिवाय राहत. आणि म्हणून जे खासदार आज आपल्या विदर्भामध्ये ताकद निर्माण झाली, एक पुरोगामी विचाराचं राज्य म्हणून तुम्ही काळजी करू नका. हे महाविकास आघाडी म्हणून आपण लढतो आहोत. महाविकास आघाडीमध्ये रामटेकची जागा आपण सोडून घेतली, अमरावतीची जागा आपण सोडून घेतली. आपण आज महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी म्हणून जरी लढत असलो तरी नाना भाऊ आणि आमच्या चेन्नीथाला साहब को मैं बताना चाहूंगा, बाला साहब, महाराष्ट्र में ताकद कांग्रेस की सबसे बड़ी ताकत है. या विचार करून काँग्रेसला सर्वाधिक वाटा या ठिकाणी विधानसभेत मिळाला पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. आणि मी आपल्याला विश्वासानं सांगेल की जे वातावरण आपण सगळे फिरून बघतो, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक आमदार हे महाआघाडीमध्ये काँग्रेस पक्षाला विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व मिळाले पाहिजे, उमेदवारी मिळाली पाहिजे. यामध्ये कुठेही आपलं नेतृत्व कमी पडणार नाही हा विश्वास मला वाटतो. विदर्भ तर आपला गड आहे, पण मराठवाड्यामध्ये 48 मतदारसंघामध्ये चेन्नीथाला साहेब एकच राहिलाय, ढोंगी. त्या ढोंगीचे आपण जिरवू. लाडकी बहिणीकडून पैसे घेतो वापस, थांब ना, तुझ्यामध्ये दम किती आहे दाखवतो. तुझ्या बापाचा माल समजलास, सरकारी तिजोरी म्हणजे. हा नाही तर वापस ठेवीन.
तो अजित पवारजी सांगतात चिन्हावर मारा, चिन्ह दाखवून घड्याळाचा, नाहीतर योजना बंद होईल. तो काल एक शिंदे नावाचा, महेश शिंदे नावाचा आमदार, त्यांनी सांगितलं की आम्ही ही योजना राबवल्यानंतर मतं नाही देणार तर डिसेंबर मध्ये आम्ही रिव्ह्यू घेऊ आणि जे मतं देणार नाही त्यांच्या नावावर काढून टाकू. वारे नालायकानो, नतभ्रष्टानो, हे हरामखोर म्हणणार नाही, ही हरामखोरीच आहे. खरं म्हणजे माझ्या बहिणींना फसवण्यात 1,500 मध्ये जर हे पाप करत असाल, अरे ही मातृशक्ती आहे, ही बहीणच नाही. हे ज्या वेळेस डोळे काढेल त्यावेळेस तुम्ही भस्म झाल्याशिवाय राहणार नाही, महाराष्ट्राच्या सत्तेतून तुम्ही घालवल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा तुम्ही. आणि म्हणून मताच्यासाठी योजना आणले तरी काही फरक पडणार नाही. यूपी आपल्या मध्य प्रदेशामध्ये अशीच लाडकी बहीण योजना आणली, 3 महिने झाले त्यांच्या खात्यात पैसेच जात नाही 3 महिन्यापासून, माहिती घ्या. आणि आम्ही राहुलजींनी जो शब्द दिला होता आमच्या नेत्यांनी, राहुलजींनी कुठे तेलंगणामध्ये महालक्ष्मी योजना आणली, 3,000 रुपये 1 तारखेला महिन्याला जातात. हे आपला विश्वास, हा नेत्यांनी दिलेला आपला शब्द आपण पाळतो आहोत. म्हणून आपणही देऊ देत, काही फरक पडणार नाही. आणि आपण ही निवडणूक 2.5 वर्ष बहिणीची आठवण झाली नाही आणि आता निवडणुकीच्या तोंडावर यांना आठवण झाली, हे महाराष्ट्रातील माझ्या भगिनी समजून आहेत. त्यासाठी आपण जोमानं कामाला लागावं आणि महाराष्ट्र जिंकण्यासाठी आपण बिनधास्तपणे जे चित्र बदललेलं आहे, महायुतीचा मुख्यमंत्री महाराष्ट्रात होईल यासाठी काम जोमात काम करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
थोडा प्रोटोकॉल शिष्टाचारामध्ये बदल करतोय आणि आपल्या सर्व मंचाची माफी मागतोय. आदरणीय वडेट्टीवार साहेबांच्या नंतर आमचे मित्र हाजी अनीस अहमद साहेब हे सभागृहाला संबोधित करतील अशी त्यांना विनंती.
ऑल इंडिया कांग्रेस कमेटी के यहाँ के प्रभारी महाराष्ट्र के आदरणीय रमेश चेन्निथला जी, प्रदेश कांग्रेस के अध्यक्ष आदरणीय नाना पटोले साहब, आदरणीय मुकुल वासनिक जी, आदरणीय अविनाश पांडे जी, आदरणीय बाला साहब थोरात जी, विजय वडेट्टीवार साहब, मानिकराव जी, बंटी पाटिल भाई, यशोमती मामी सामने बैठी हुई सभी हमारे यहाँ पर खासदार, माजी आमदार, बुजुर्ग नौजवान साथी और दोस्तों, रमेश चेन्नीथला जी को मैं बधाई देना चाहता हूं, अभिनंदन करना चाहता हूं कि रमेश चेन्नीथला जी 1984-85 से जब मुकुल वासनिक जी ने, अविनाश पांडे जी ने नागपुर में डॉक्टर श्रीकांत जिचकर जी के नेतृत्व में ऐतिहासिक एनएसयूआई का नेशनल कन्वेंशन लिया था, मुकुल जी उस समय ऑल इंडिया एनएसयूआई के ट्रेजरर थे, रमेश चेन्नीथला जी ऑल इंडिया एनएसयूआई के प्रेसिडेंट थे और Avinash Pandey ji all India Maharashtra NSUI के प्रेसिडेंट थे। और वो एनएसयूआई की टीम, स्टूडेंट कांग्रेस की टीम को मैं बधाई देना चाहता हूं कि पूरे देश के अंदर में आज मुकुल जी, अविनाश पांडे जी उत्तर प्रदेश में और रमेश चेन्नीथला जी महाराष्ट्र में, जिन्होंने सबसे ज्यादा सीट 33 सीट रमेश चेन्नीथला जी आपके गाइडेंस में नाना पटोले जी ने 33 सीट, नहीं इंडिपेंडेंट भी आए 31 और सांगली का एक एमपी को पकड़ के हमारे 32 एमपी हमने चुना के लाया। और मुझे पूरा विश्वास है कि ये जो पूरे नेता यहां बैठे हुए हैं कांग्रेस के, नाना पटोले जी, अविनाश पांडे जी, रमेश चेन्नीथला जी, मुकुल जी, विजय वडेट्टीवार जी, बालासाहब थोरात जी, बंटी पाटिल जी, इन लोगों के नेतृत्व में हम महाराष्ट्र में कांग्रेस की सरकार आएगी। इसलिए आप सबको कंधे से कंधा मिलाकर, कदम से कदम मिलाकर पूरी ताकत के साथ लड़ना है। मैं राहुल जी को बधाई देना चाहता हूं, राहुल गांधी को अभिनंदन करना चाहता हूं कि राहुल जी ने महाराष्ट्र में और पूरे देश में जो भारत जोड़ो यात्रा निकाली, उस यात्रा के अंदर में अमरावती डिवीजन से यहां से राहुल जी गुजरे और इसीलिए पूरे अमरावती डिवीजन में, विदर्भ में राहुल जी ने कांग्रेस को एक नई जान देने का काम किया। राहुल जी का मैं धन्यवाद करूंगा कि राहुल जी ने